नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीने तिच्या मुलीला गमावले आहे आणि तिच्या आठवणीत या अभिनेत्रीने एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामुळे आता सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलं आहे. मित्रांनो, चित्रपटसृष्टी आणि अनेक टीव्ही मालिकांमधून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री दिव्या सेठ यांचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं आहे, कारण या अभिनेत्रीने आपल्या 23 वर्षीय लेकीला गमावलं आहे. अभिनेत्री दिव्या सेठ यांची एकुलती एक मुलगी मिहिका हिचं निधन झालं आहे. मिहिका ही दिव्या सेठ यांची मुलगी तर ज्येष्ठ अभिनेत्री सुषमा सेठ यांची नात होती. मिहिकाला अचानक ताप आला आणि त्याच दरम्यान तिला हार्ट अटॅक आल्याने तिचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे घरातील एकुलत्या एक मुलीला गमावल्याने अभिनेत्री दिव्या सेठ यांचं संपूर्ण कुटुंबच खचून गेलं आहे. तिच्या जाण्याने संपूर्ण घरावर शोककळा पसरली आहे. अशातच आज मिहिकाच्या निधनाच्या 7 दिवसांनंतर अभिनेत्री दिव्या सेठ यांनी त्यांच्या सोशल मीडियावर हृदय पिळवटून टाकणारी एक पोस्ट लिहिली आहे, जी वाचून त्यांचे अनेक चाहते आता इमोशनल झाले आहेत. दिव्या यांनी आपल्या मुलीसोबतचा एक फोटो शेअर करत लिहिला आहे, तू कायम माझी आहेस, माझी होण्यासाठी मी तुझी आभारी आहे. त्यामुळे दिव्या यांनी शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट करत त्यांचं सांत्वन केलं आहे, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अभिनेत्री दिव्या सेठ या लवकरात लवकर या दुःखातून सावरतील हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.